सर्व विद्यार्थी मित्रांना नमस्कार. जे विद्यार्थी आता दहावी बोर्डाची परीक्षा देणार आहेत, अशा सर्व विद्यार्थ्यांना स्वामी अकॅडमीतर्फे शुभेच्छा. कारण स्वामी अकॅडमीने आपल्यासाठी दहावी इंग्रजीचे जे पुस्तक आहे ते संपूर्ण ऑब्जेक्टिव्ह पद्धतीने तयार करून आपल्या पुढे लेसन आणि पोएम ह्या ऑब्जेक्टिव्ह पद्धतीने मांडण्याचा छोटा प्रयत्न केला आहे. म्हणजे जेणेकरून विद्यार्थी कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करू शकतात आणि लेसनमध्ये नेमकं महत्त्वाचे पॉइंट्स काय आहेत ते ABCD पद्धतीने लक्षात ठेवू शकतात. तर बघा, Unit 1.1 a Teenager's Prayer मधील काही प्रश्न आपण बघूया. पहिला प्रश्न बघा, According to poet dash dash are brought by each new day. मग बघा, या ठिकाणी new beginnings, new endings, new day afternoon, new night. मग त्या ठिकाणी पोएम्स मध्ये त्याचे आन्सर आहे की according to the poets, new beginnings are brought by each new day. मग त्याचे आन्सर आहे न्यू बिगिनिंग. सेकंड बघा, त्या ठिकाणी we must decide to take the road which leads to, we must decide to take the roads which leads to great distress. म्हणजे याचे आन्सर बघा, great distress, great failure, great efforts, great success ह्या त्याचे आन्सर आहे. थर्ड क्वेश्चन बघूया आपण. The poet prays to the Lord to help him stand for what is. तो परमेश्वराला प्रार्थना करतो की मला उभं कर, कुठल्या दिशेने उभं कर, मला कुठे उभं कर. आन्सर बघा, A might, B flight, C right आणि डी साईट. तर त्याचे आन्सर आहे सी राईट. जे काही बरोबर असेल त्या दिशेने मला उभं करण्याची ताकद दे. फोर्थ क्वेश्चन बघूया. The poets wants to see that his teenage years have been the dash dash year of his life. Worst, best, good or fine. तर त्या ठिकाणी पोएम मध्ये आहे बेस्ट. बेस्ट या आन्सर सोबत आपल्याला जायचं आहे. पाचवा प्रश्न आपण बघूया. Help Lord to just say no. हे परमेश्वर, मला मदत कर, कुठे नकार देण्यासाठी मदत कर. When dash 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 comes my way. म्हणजे माझ्या रस्त्यामध्ये काय येईल? आनंद, हॅपी, डिस्ट्रेस दुःख, टेम्पटेशन लालच या सक्सेस. तर त्याचा आन्सर आहे सी, की when temptations come my way, help Lord to just say no. त्यावेळेस तुम्हाला नकार देण्यासाठी त्या ठिकाणी मदत कर. सहावा प्रश्न बघा. Please open up dash dash, dear Lord, that I might clearly see. परमेश्वर, तू माझी उघड काय? Ear, eyes, hand or brain. तर त्याचे सोपं आन्सर आहे आईज. हे परमेश्वरा, माझे डोळे उघड, जेणेकरून मी या ठिकाणी काय बरोबर आहे, काय नाही आहे ते बघण्यासाठी मला ताकद दे, माझे डोळे उघड. तर या ठिकाणी सर्व विद्यार्थी मित्रांना एक रिक्वेस्ट आहे की स्वामी अकॅडमी ऍपने एक पीडीएफ तयार केलेली ऑनलाईन. त्या ऑनलाईन पीडीएफ फक्त 29 रुपीजला आहे. मग तुम्ही टेक्स्ट पण विकत घेऊ शकता त्याच्यात प्रॅक्टिस करण्यासाठी. त्याच्यामध्ये संपूर्ण ऑब्जेक्टिव्ह पद्धतीने संपूर्ण सिलेबस कव्हर केलेला आहे. त्यानंतर तुमचं Language Study आम्ही ऑब्जेक्टिव्ह दिलेला आहे, ग्रामर आम्ही ऑब्जेक्टिव्ह दिलेला आहे, त्याचबरोबर ट्रान्सलेशनचे कितीतरी प्रश्न आम्ही ऑब्जेक्टिव्ह दिलेले आहेत. तर याची पीडीएफ जर तुम्हाला विकत घ्यायची असेल तर फक्त 29 रुपयाला त्या ठिकाणी पीडीएफ याची सेल करायला स्वामी अकॅडमीने ठेवली आहे. त्याचे डिस्क्रिप्शन जी लिंक असेल ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक मिळेल, म्हणजे जेणेकरून विद्यार्थी अगदी कमी वेळेमध्ये इंग्रजी विषयाचा खूप चांगल्या पद्धतीने अभ्यास करू शकता. तर या ठिकाणी काही महत्त्वाचे प्रश्न आम्ही तुम्हाला शॉर्ट काही थोडे थोडे प्रश्न देणार आहेत, पण जर तुम्हाला याचे पूर्ण प्रश्न पाहिजे असतील तर पहिल्या पोएमवर 20 प्रश्न, म्हणजे जवळपास प्रत्येक लेसनवर 20 पेक्षा जास्त प्रश्नांची टेस्ट सिरीज तयार केलेली आहे. ती टेस्ट सिरीज तुम्ही खरेदी करा आणि इंग्रजी विषयाचा जोरदार अभ्यास करा. चला तर मग पुढच्या व्हिडिओ आम्ही लवकरच अपलोड करू. पुढच्या व्हिडिओची वाट पहा. धन्यवाद. Thank you very much.